सर्वोच्च न्यायालयाने अतिरिक्त आरक्षणाच्या याचिकेवरून नागपूर, अकोला, वाशिम, नंदुरबार, गोंदिया या जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमधील ओबीसी प्रवर्गाचे आरक्षण स्थगित केले आहे. त्यामुळे ओबीसी समाजाला मिळणारे राजकीय आरक्षण धोक्यात आले असून जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगर परिषद वा संस्थांच्या सभागृहातील ओबीसी जात घटकांचे प्रतिनिधित्व व अस्तित्व संपुष्टात येणार आहे. आरक्षण रद्द झाल्यास ओबीसींची फार मोठी हानी होणार असल्याने ओबीसी समाज कमालीचा अस्वस्थ आहे. तरी या प्रकरणी शासनाने लक्ष घालून ओबीसी प्रवर्गाचे स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरक्षण पूर्ववत करावे व ओबीसी समाजाला न्याय द्यावा अशा मागणीचे निवेदन सावता परिषदेच्या वतीने उपजिल्हाधिकारी नितीन व्यवहारे यांना देण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी सावता परिषदेचे सहप्रदेश प्रवक्ता नानासाहेब आमले, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत नागरीकर, जिल्हा कार्याध्यक्ष शेखर माळोदे, युवक आघाडी जिल्हाध्यक्ष निलेश नागापुरे, जिल्हा उपाध्यक्ष चेतन कांडलकर यासह सावता परिषदेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
सावता परिषद अमरावतीच्या वतीनं ओबीसींचं सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून जे राजकीय आरक्षण संपुष्टात आणण्यात आलं, त्या आरक्षणाच्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून हे निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की ओबीसींचं राजकीय आरक्षण जे संपुष्टात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी जो होऊ घातलेला आहे, त्याकरता आमचं आजचं हे निवेदन आहे. आणि या निवेदनाच्या माध्यमातून ओबीसींना राजकीय आरक्षण पूर्ववत त्यांचं करण्यात यावं याकरता आमचा हट्ट आणि आग्रह आहे. या कोरोनाच्या काळातसुद्धा सर्वकडे ही परिस्थिती सुरू असताना सरकारने माननीय सर्वोच्च देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ओबीसींवर जी गदा आणली, त्यांच्या राजकीय आरक्षणावर जी गदा आणली, नंदुरबार, नागपूर, गोंदिया, अकोला या जिल्ह्यामध्ये ओबीसींचं राजकीय जर आरक्षण संपुष्टात आलं तर ओबीसींच्या न्याय आणि हक्कांसाठीची मागणी जी सभागृहापर्यंत पोहोचते ती कुठेतरी खुंटल्या जाईल. या गोष्टीकरता आमचं आपल्या माध्यमातून सुद्धा आग्रहाची विनंती आहे की ओबीसींचं राजकीय आरक्षण पूर्ववत करण्यात यावं. धन्यवाद.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.